आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये इयत्ता बारावी व दहावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या पुरंदर तालुक्यातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले, अशोक धिवरे सेवानिवृत्त I P S अधिकारी, प्रकाश पवार उपप्राचार्य फर्ग्युसन महाविद्यालय पुणे, पंकज धिवार अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष पुरंदर तालुका, स्वप्नील कांबळे युवक अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष नेवसे सर याप्रसंगी उपस्थित होते. पुरंदर तालुक्यातील पासष्ट शाळा तसेच तेरा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात आले. उमेश कुदळे संस्थापक संचालक रयत प्रबोधिनी पुणे यांचं करिअर मार्गदर्शन झाले. प्रस्तावना पंकज धिवार यांनी केली. यावेळी विजय शिवतारे, सूर्यकांत वाघमारे, अशोक धिवरे यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय रोकडे सर यांनी केलं. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर जेजुरी आहे, इथं माझं प्रा माध्यमिक शिक्षण झाले. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झाले जेजुरीच्या. Sheth Govind Raghunath Sable college of pharmacy जे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये माझं बी फार्म झाले. त्यामुळे माझं जे काही बेसिक अकॅडमिक एज्युकेशन आहे ते आपल्याच परिसरात झालेलं आहे. पण सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुका या दोन्ही संस्थांचे प्रथमतः आभार की पुरंदरच्याच मातीतल्या एका सामान्य विद्यार्थी.
आज अशा या पुरंदर तालुक्यात उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करीत असताना खूप आनंद होतो, कारण आजचा हा विद्यार्थी भविष्यातील कोण शास्त्रज्ञ बनत असतो, कोण I A S, I P S, I R S अधिकारी बनत असतो, तो कोण आमच्या बापूंसारखा राजकीय मोठा व्यासंगी बनू शकतो, राज्यमंत्री बनू शकतो, मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ शकतो. बापूंचं सांगायचं झालं तर बापू सगळ्यात महत्वाचे म्हणजे मोठे व्यावसायिक आहेत. म्हणजे पहिल्यांदा बाबासाहेबांनी जसं सांगितलं की पोटा पाण्याचा प्रश्न सोडवा आणि नंतर राजकारण समाजकारण करा, त्या पद्धतीने बापूंनी वाटचाल केली. आमच्या वाघमारे साहेबांचंही तसं आहे. पहिल्यांदा ते मला सांगतात की आठवले साहेबांसोबत फोटो काढण्यापेक्षा त्यांच्याकडून व्यवसायात काय करता आलं तर ते कर, नुसता फोटो काढून काय होणार नाही. त्या पद्धतीने इथल्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की भविष्यातील वाटचाल करण्यासाठी हा तुमचा पाया आहे. दहावी आणि बारावी हा मूळ पाया असतो. त्यानंतर आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी कोणती शाखा निवडायची, वाणिज्य शाखा निवडायची, कला शाखा निवडायची, सायन्स निवडायचं, व्यावसायिक निवडायचं हे ठरवता येतं. मी स्वतः सायन्सचा स्टुडंट आहे, परंतु मला कला क्षेत्राबद्दल जास्त प्रेम आहे, कारण मला जास्तीत जास्त पुस्तक वाचायला आवडतात. पुस्तकाचा व्यासंग माणसाला घडवत असतो. त्या पद्धतीने सामाजिक ऋण फेडण्याच्या भावनेतून मी हा एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा आयोजित करत असताना प्रथमतः उज्ज्वल यश संपादित केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाचे सूत्र आमचे रोकडे सरांना देतो.
मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जिथे दोन दोन लाख वर्षाचे क्लासची फी देऊन मुलं शिकतात, त्यांना शहाण्णव सत्त्याण्णव टक्के मार्क पडतात, ठीक आहे, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आईवडील शेतकरी, कोणत्याही तशा मोठ्या सुविधा नाही, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क घेणाऱ्या या विद्यार्थी विद्यार्थिनीचं मनपूर्वक असं कौतुक करतो. मला प्रचंड अभिमान आहे. आणि हुशार मुलं म्हटले की निश्चितपणे राज्याचं, तालुक्याचं, देशाचं तुम्ही भवितव्य आहात. चांगल्या प्रकारच्या संध्या तुम्हाला मिळाल्या पाहिजेत आणि त्या संधीच्या माध्यमातून त्या संधीचं देखील सोनं आपण सर्वांनी केलं पाहिजे.
किंवा मशीनवरती काम करत असेल, जो बाप कष्ट करतो आपल्या मुलांच्या भवितव्याकरता, आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुखी घरी झोपून, शांत झोपून रात्र पाळीला जातो, काम करतो, त्या बापाच्या स्वप्नातली जी काय त्यांनी ध्येय ठरवून ठेवलेलं आहे ते मुलांच्या करता तो त्याग करत असतो. आणि म्हणून आज तुम्हाला मार्गदर्शन करताना तुम्ही खूप मोठे व्हाल, कारण ब्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव असे टक्के वारी पाय पाहिल्यानंतर खरंच तुम्ही गुणी विद्यार्थी आहात. तर तुम्ही मोठे अधिकारी झालात, तुम्हाला बंगला मिळाला तर त्या बंगल्यात आईबाप नको असा विचार तुमच्या डोक्यात कधी येऊ नये.